akola शहरात अज्ञात माते फिरुने इंदिरा गांधीचा पुतळा पाडला. akola शहरात इंदिरा गांधीचा पुतळा पाडल्याचा प्रकार समोर आला आहे. शहरातल्या अकोटफैल भागातील पूर पीडित कॉलनीत इंदिरा गांधीचा पुतळा एका अज्ञात माते फिरुने पाडल्याचा हा प्रकार समोर आला आहे. तर याची माहिती मिळताच काँग्रेसचे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट होती. परंतु वेळेस रामदास पेठ आणि स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रण आणली असून सध्या अकोटफैल भागात तणावपूर्ण शांतता आहे आणि कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. तर इंदिरा गांधीच्या पुतळ्याला हानी पोहोचवणाऱ्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेसचे माजी नगरसेवक रवी गीते यांनी केली असून या संपूर्ण प्रकारात पोलिसांनी गुन्हे दाखल करत एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतले आहे. तर इंदिरा गांधीचा पुतळा दुरुस्त करण्याचे काम देखील सुरू करण्यात आलं असल्यास पोलिसांनी सांगितलं आहे.
आज अकोटफैल भागामध्ये कोणीतरी माती फिरूनी इंदिरा गांधी यांचा पुतळ्याला हानी पोचवली, त्याला विटंबना करण्याचा प्रयत्न केला. तर हे कोणत्या तरी मातेपुरीनी शांतता भंग व्हावी, दोन लोकांमध्ये जे शांतता आहे तिथे तीळ निर्माण व्हावी या अनुषंगाने हे प्रकार केलेला आहे. पण इथले नगरसेवक आम्ही आणि पोलीस प्रशासनाने आम्ही मिळून हे सर्व ते शांतता ठेवण्याचं आवाहन केलं लोकांना आणि इथं असं काही आहे नाही आणि पोलीस जो माथेफिरू आहे त्याच्यावर सक्त कारवाई करेल आणि त्याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर कारवाई होईल हे आम्हाला खात्री आहे पोलीस खात्याकडून. आणि त्यांना आणि नागरिकांनी सर्वांनी आम्ही शांतता ठेवून हे प्रकरण निपटवणार.